शंभू, काय खातो? काय खातो? काय ते काय धिरडं आहे ना? काय मला सांग, काय ते? हे लाडू आहे, लाडू लाडू, धिरडं लाडू. हे बाय कसे कोण दिलं हे? कोण दिलं? कोण दिलं हे? कोण केलं? मम्मीनं का? काय ते लाडू म्हण, लाडू, छान छान लाडू. वा, आम्ही पण असेच खात होतो लहानपणी. आम्हाला पण देत होती आमची आई, म्हणजे माझी मम्मी. माझ्या मम्मीला आम्ही अक्का म्हणत होतो. अक्का माझी मम्मी आहे, अक्का माझी मम्मी आहे, अक्का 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 माझी मम्मी आहे. शंभ्या, अय शंभूराजा, अक्का माझी मम्मी आहे. तुझी मम्मी कोण आहे? कोण आहे तुझी मम्मी? मम्मी का? तुझी मम्मीचं नाव काय आहे? शिव. डान्स कधी मग तुझा? उद्या का गॅदरिंग? हे शंभू, शंभू बाळ, ओ शंभू बाळ, मला दे ना यार लाडू. Thank you. तू कसं करतो thank you? हां, तुला घे आता, तुला घे, तुला घे धर. नको का दीदी? धर, हे घे, माझ्याकडून घे तुला, धर. ओके, thank you नाही म्हणलं तुम्हाला. Welcome, welcome, welcome. कोण दिल तुला लाडू?
दीदी. कोणा? दीदी.
दीदीनं दिला का? आणि तू कसं रडत होता रात्री? असं रडत होता का? काऊन रडत होता रे?
त्याला.
तू गार्डनला गेलता काल, काय पाहिलं मग गार्डनमध्ये? कसं करत होतो वाघ तुला?
करतो वाघ.
वाघ कसं करत होता तुला, मला सांग. शिव नको.
वाघ कस करतो? खाऊ तुला, खाऊ तुला.
हा, ती कोण खवले का? मी खात नाही.